नमस्कार, मी शैला तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे गणपती बाप्पाचा आवडता नैवेद्य, तो म्हणजे मोदक. मोदकांमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवतो, जसे की काजू मोदक, खवा मोदक, chocolate modak, त्याचबरोबर उकडीचे मोदकही आपण बनवतो. उकडीच्या मोदकांमध्येच तुम्ही साधे उकडीचे मोदक करू शकता किंवा त्या पान फ्लेवर उकडीचे मोदक करू शकता किंवा चॉकलेट फ्लेवर उकडीचे मोदकही करू शकता. आज आपण करणार आहोत पान फ्लेवर उकडीचे मोदक. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर अजून माझा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आज आपण उकडीचे पान फ्लेवर मोदक बनवणार आहोत. तर त्यासाठी प्रथम कढई गरम करून घेऊया. कढई गरम झाली की 2 चमचे साजूक तूप. तूप गरम झालं की गॅसची फ्लेम लो करायची. 2 कप ओल्या नारळाचा किस मी करून घेतलेला आहे. लो फ्लेमवरतीच एक 2 ते 3 मिनटं परतून घेऊया. खोबरं छान परतलं गेलं की त्यात अर्धा कप साखर, तीही मिक्स करून घेऊया. साखर मिक्स करून घेतल्यानंतर हे पाहू शकता तुम्ही, मी पान पसंतचा पान सिरप आणलेला आहे. तर हे पान सिरप आपण पान फ्लेवरसाठी वापरणार आहोत. अर्धा कप. हे पहा, हेही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिश्रण थोडंसं घट्ट होईपर्यंत परतून घेऊया. हे पहा, मिश्रण एक 5 मिनटं कमी गॅसवरती मी छान परतवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता साखर पूर्ण विरघळली आहे. यानंतर 4 चमचे मिल्क पावडर आणि 2 मोठे चमचे टुटी फ्रुटी, तीही आपण यामध्ये मिक्स करून घेऊया.
पहा, आपलं सारण तयार झालेलं आहे. आपण सारण थंड करण्यासाठी साईडला ठेवून देऊया. उकडीचे मोदक करण्यासाठी शक्यतो ज्या तांदूळापासून चिकट भात तयार होतो असा तांदूळ वापरावा. इंद्रायणी, बासमती किंवा आंबेमोहर किंवा सुगंधी जो असेल तो कोणताही असा वापरू शकता. मी इंद्रायणी तांदूळ वापरलेला आहे. तांदूळ मी स्वच्छ पाण्याने धुवून घरातच फॅनखाली सुकवलेला आहे आणि तो दळून घेतलेला आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, मी 2 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर 4 चमचे मैदा घेतलेला आहे. तर आपण आता उकड करून घेऊया. सर्वप्रथम कढईमध्ये आपण जेवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे. 2 कप तांदूळ तर 2 कप पाणी, 1 चमचा मीठ, 1 चमचा साखर, पाव चमचा खाण्याचा हिरवा कलर. कलर आपण यासाठी वापरतो की आपण पान फ्लेवर मोदक करणार आहे तर पानांचा कलर हिरवा असतो म्हणून आपले मोदकही हिरवे दिसले पाहिजेत, म्हणून आपण हिरवा कलर टाकलेला आहे. तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही टाकलात तरी काही हरकत नाही. आणि 2 चमचे साजूक तूप. गॅस चालू करून आपण कढई गॅसवर ठेवून पाण्याला उकळी आणून घेऊया. जोपर्यंत पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण मैदा आणि तांदळाचं पीठ चाळून घेऊया. तर हे पहा, पाण्याला उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस बंद करूया. गॅस बंद करून आपण जे तांदळाचं पीठ आणि मैदा चाळून घेतलेला आहे ते यामध्ये मिक्स करून घेऊया.
व्यवस्थित मिक्स करून घेतलं की झाकण ठेवूया. झाकण ठेवल्यानंतर गॅस पुन्हा चालू करून गॅसची फ्लेम पूर्ण कमी ठेवायची. कमी फ्लेमवरती आपण एक 5 मिनटं झाकण न उघडता उकड काढून घेऊया. झाकण ठेवून आपण 5 मिनटं झालेली आहेत. गॅस बंद करूया, परंतु झाकण न काढता आणखी 5 मिनटं असंच थांबूया. तर आणखी 5 मिनटं झालेले आहेत, आपण झाकण काढूया. उकड पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर पाहू शकता तुम्ही, बिलकुलही खाली लागलेली नाहीये आणि आपली छान उकड तयार झालेली आहे. परातीत काढून घेऊया. परातीत काढून घेतल्यानंतर गरम आहे तोपर्यंतच छान मळून घ्यायची. खूप गरम आहे त्यामुळे मी स्मॅशरने थोडंसं मळून घेते आधी. पीठ थोडंसं थंड झालं की हाताने छान मळून घ्यायचे. हाताला थोडासा तुपाचा हात लावून एकदा छान मळून घेऊया. परत 2 ते 3 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. तर पहा, अशा पद्धतीनं आपलं सारणही तयार झालेलं आहे आणि तांदळाची उकडही तयार झालेली आहे. तर आपण मोदक करायला घेऊया. त्यासाठी प्रथम आपण स्टीमर प्लेटला थोडंसं तूप लावून घेऊया. मोदक तुम्हाला ज्या साईजमध्ये करायचा त्या साईजमध्ये गोळा घ्यायचा आहे. उकड झाकून ठेवायची. प्रत्येक वेळी आपण गोळा घेतल्यानंतर उकड झाकून ठेवायची. हातावरच पीठ छान मळून घ्यायचंय की जेणेकरून आपण ज्या कळ्या करणार आहोत मोदकाला त्या छान येतील. हे पहा, अशा पद्धतीनं थोडंसं पीठ लावायचंय तांदळाचं.
तर हे पहा, अशा पद्धतीनं एक पाव इंच जाडीची आपण पारी तयार करून घेतलेली आहे. आपण यामध्ये सारण भरूया. 1 ते 1.5 चमचा सारण भरायचं. कळ्या करताना पहा तुम्ही एक बोट आतल्या साईडला लावून बाहेर चिमटीने आपण कळी तयार करून घेऊयात. पहा, अशा पद्धतीनं कळ्या तयार करून घेतल्या की आपण मोदक तयार करून घेऊया. हाताने एकाच डायरेक्शनने फिरवून घ्यायचं. पारी वळवताना हाताला जर चिटकत असेल तर थोडंसं तूप लावायचं आहे हाताला. पूर्ण मोदक वळून झाला की वरच्या साईडचं पीठ थोडंसं काढून घ्यायचं आणि मोदक लॉक करून घ्यायचा. हे पहा, अशा पद्धतीनं पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर अशा कळ्या आलेल्या आहेत. अशाच पद्धतीनं आपण बाकीचे संपूर्ण मोदक करून घेऊया. आणखी एक मोदक मी तुम्हाला करून दाखवते. दोन्ही तळ हातावर घेऊन असा छान गोळा मऊसूद असा मळून घ्यायचा. थोडंसं पीठ लावून घ्यायचंय. हे पहा, पारी पाहू शकता तुम्ही, पूर्ण गोल वेड्यावर एकसारखी लाटून घ्यायची. सारण भरून घेऊया.
हे पहा, एकाच डायरेक्शनने फिरवून मोदक तयार करून घेऊया. वरच्या साईडला आलेलं थोडंसं पीठ काढून घेऊया आणि मोदक लॉक करून घेऊया. पहा, खूप छान अशा सुंदर कळ्या आलेल्या आहेत. हे पहा, अशा पद्धतीनं मी मोदक तयार करून घेतलेले आहेत. आपण आता हे स्टीमरमध्ये ठेवून 10 मिनिटांसाठी स्टीम करून घेऊया. गॅस चालू करून घेऊया. स्टीमरमध्ये पाणी ठेवून पाण्याला प्रथम उकळी आणून घेऊया. झाकण काढून पाहूया पाण्याला उकळी आली का ते. तर हे पहा, पाण्याला छान उकळी आलेली आहे. गॅस कमी करूया. मोदक बनवलेले स्टीमर प्लेट स्टीमरमध्ये ठेवून घेऊया. प्रत्येक मोदकाला थोडंसं तूप आपण ब्रशने स्प्रेड करून घेऊया. केशरची एक एक स्टिक आपण मोदकला लावून घेऊया. केशर ऑप्शनल आहे, हवं असेल तर लावा. झाकण ठेवून मीडियम टू हाय फ्लेमवरती 10 मिनटं स्टीम करून घेऊया. मोदक आपण स्टीम करायला ठेवलेले 10 मिनटं झालेले आहेत. आपण चेक करूया. प्रत्येक मोदक पाहू शकता तुम्ही, प्रत्येक मोदकाची कळी पूर्णपणे खुललेली आहे आणि अगदी आपलं ज्या पद्धतीचं पान असतं त्या पद्धतीचा मोदकही आपला दिसतोय. तर पान फ्लेवर मोदक आपले तयार झालेले आहेत. आपण गॅस बंद करूया. अशा पद्धतीने तुम्हीही मोदक नक्की ट्राय करा. कसे होतात ते मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही अजून जर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.